चला बघूयात, आज बनवत आहे घरगुती चिवडा. त्यासाठी लागणारं साहित्य: डाळवं, लसूण, खोबऱ्याचे तुकडे, कढीपत्ता. तेल गरम झाल्यास भरपूर सारे शेंगदाणे छान लालसर तळून घेतले. त्यानंतर खोबरं छान लालसर तळून घेतलं. डाळवं पण थोडंसं तांबूस होईपर्यंत तळून घेतलं. कढीपत्ता तळून घेतला. चिवड्यामध्ये मला बॉबी टाकायच्या होत्या म्हणून बॉबी पण तळून घेतल्या. त्यानंतर भरपूर मका चिप्स पण तळून घेतले. बॉबीचे हाताने थोडे थोडे बारीक तुकडे केले. कढईमध्ये लसूण पेस्ट, चिवडा मसाला, हळद, लाल तिखट, धने पावडर हे सर्व तेलामध्ये तळून घेतलं. ते मिश्रण सगळं एकत्र करून छान मिक्स करून घेतलं. पूर्णपणे छान सगळा मिक्स झाल्यानंतर चिवडा बघू शकता असा दिसतो. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा हां.